हे हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मजेत असाल. तर हे जे तुम्ही माझ्या हातामध्ये गिफ्ट बघताय हे खूप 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 भारी आहे. हे तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये पुढे दिसणारच आहे. तर आम्ही दोघे चाललो आहे नेहमीप्रमाणे शॉपिंगला डीमार्टमध्ये. शॉपिंग म्हणजे घरातला किराणा वगैरे बस. तर तुम्ही बघताय थोडंच सामान घ्यायचं होतं आणि म्हणता म्हणता दहा हजार एकशे सतरा बिल झालं आहे. पण ठीक आहे, हे काय वेस्टेज आम्ही काही घेतलेलं.
दहा हजार रुपये बिल झाल्यानंतर कसं वाटतंय?
मन शांत झालं.
बिल दहा हजार रुपये करून शांत मन झालं.
क्या?
ठीक आहे, नेक्स्ट टाइम जास्त करूया, आणखी मन शांत होईल.
क्या बात कर रहे हैं?
पाऊस चालू आहे बाहेर आणि अजून थोडीशी शॉपिंग राहिलीच आहे आमची, तिकडे जायचंय. तर असा पाऊस चालू आहे आपल्या नगरमध्ये.
तर तुम्ही यांना बघताय, यांच्या हाताला जे बँडेड दिसते, मला असं वाटतं यांना सलाईन वगैरे लावलेलं असणार आहे. तर त्याच्यावरूनच समजते की त्यांच्यावर घराची जबाबदारी किती मोठी असेल. आणि त्याच्यानंतर आम्ही दाळ मंडई नगरमध्ये जे आहे त्यांना माहिती असेल तिथे आलो आणि तुम्ही बघताय ट्रॅफिक फुल जाम आहे, वरतून पाऊस पण पडतोय आणि ही जी ट्रॅफिक आहे नेहमीप्रमाणे अशीच असते. त्यानंतर सगळं आवरून मी पुन्हा माझ्या ऑफिसमध्ये आले, कारण लंच ब्रेकमध्ये आम्ही गेलेलो होतो आणि ते मला सोडून गेले पुन्हा रिटर्न हॉटेलला. आणि मग घरी आले आणि आता तुम्हाला मला काहीतरी दाखवायचं आहे ते मी पण दाखवते.
मी आले, मी आले. आज ना इतकं छान गिफ्ट भेटलंय. काय
काय?
दाखवते तुम्हाला, लगेच आपण ओपन करू.
ठीक आहे.
इतकं भारी, आणि ते कशावरून कसं भेटलं ते पण सांगते, त्याची मज्जा. बापरे, डिक्कीतलं आलं माझ्या राडा आहे. आज मला इतकं सुंदर गिफ्ट भेटलंय की मी खूप खुश आहे. आणि ते भेटलंय ना अशा अशा प्रकारे भेटलंय, त्याचा मला आनंद होतोय.
काय?
काय असेल, मी ना आधी बसते.
बसून घ्या.
हे गिफ्ट माझ्या एका मैत्रिणीने आणलंय. कसं आणलंय ना ते मी तुम्हाला पुढे दाखवते. चालू केलंय, कसं भेटलंय ना मला ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि ह्याच्यामध्ये पण एक गिफ्ट आहे, ते पण माझ्या मैत्रिणीने दिले. दोन्ही पण याला तेवढीच किंमत आहे माझ्या ह्याच्यात, पण हे जरा खूप खूप म्हणजे खूप जास्त भारी गिफ्ट आहे. काय ते त्या दाखवते मी तुम्हाला. काय असेल गेस करा बरं, काय असेल, काय वाटतं अंदाजे?
देवाचा फोटो.
तो वास पण इतका भारी येतोय याचा. दिसते का मी क्लिअर याच्यामध्ये? हम्म? श्री स्वामी समर्थ.
राईट गेस केलंय.
बापरे, इतकं भारी गिफ्ट. भारी का म्हणते मी, स्वामींचा तर फोटो आहेच हा, पण हे मला कसं भेटलंय माहितीये का? मी आहे ना याचं यांचं एक पेज आहे, वन ग्रॅमचं पेज आहे, त्याच्यावरती त्यांनी सांगितलं होतं की अकरा जणींना ते हे देणार आहेत, रक्षाबंधनचं लकी ड्रॉ काढणार आहे आणि अकरा लेडीजमध्ये ज्या सिलेक्ट होतील लकी ड्रॉमध्ये त्यांना हे गिफ्ट देणार होते बरं का ते. पण मी त्यांच्यावर मी म्हटलं तर आपण काय लकी ड्रॉमध्ये वगैरे काही असं पार्टिसिपेट होत नाही, तर मी त्यांना कमेंट केली होती की मला लकी ड्रॉमध्ये नाही पण मला हे विकत भेटेल का सर, अशी कमेंट केली होती. आणि ही कमेंट माझ्या मैत्रिणीने वाचली होती, व्हिडिओतली कमेंट तिने वाचली होती, पूजाने, पूजा भांगरे तिचं नाव आहे, तिने ही कमेंट वाचली आणि तिने ते ऑर्डर केलं. त्यांनी नंतर बऱ्याचशा लेडीजने असं याच्यावरती हे केलं होतं की आम्हाला हे विकत पाहिजे, विकत पाहिजे. मग त्यांनी त्याच्यानंतर एक व्हिडिओ पण टाकला होता की कोणाला विकत पाहिजे असेल तर त्यांनी या या ॲड्रेसवरून मागवा, या या नंबरवरून. पण तो व्हिडिओ मला आलाच नाही. तिने बघितली ती कमेंट आणि तिने हे ऑर्डर केलं आणि आज मला ते भेटलंय. आणि ते पण मी तिच्या रोडने चालले होते तेव्हा तिचा फोन आला की तू कुठे आहे, ती ट्रॅफिक ऑफिसला आहे नगरच्या. तर ते मला अशा पद्धतीने भेटले, किती भारी ना. म्हणजे आज आपल्या घरात स्वामी आले पूजा मार्फत. Thank you Pooja, thank you so much. मला इतकं भारी वाटतंय तेव्हापासून, बापरे मी सांगू शकत नाही. आणि अजून एक, अजून एक हे झालं.
आज शेवटचा सोमवार आहे, खूप चांगला दिवस आहे, श्रावण सोमवार.
हा, आज शेवटचा सोमवार आहे आणि आम- <clears throat> आमच्याकडे ना देवघर नाही आता सध्या, तर आम्ही इथं हे पण एका आपल्या अलकाने दिले ना, हे हे अलकाने दिलेले साईबाबांचं आणि हे स्वामींचं.
हा.
म्हणजे तिने कमेंट वाचून मला काही म्हटली पण नाही, ती कमेंट वाचून तिने त्यांना परस्पर ऑर्डर पण केलं आणि मागवलं पण. आणि विशेष म्हणजे मी त्याच रोडने चालले होते, दोनच मिनिटाच्या अंतरावर होते तिच्या ऑफिसच्या, ट्रॅफिक ऑफिसच्या तिथून, तेव्हा तिचा फोन आला मला हे घेऊन जा म्हणून. किती भारी, बापरे, मला तेव्हापासून इतकं भारी वाटतंय ना, मी सांगू शकत नाही. मला काय वाटतं म्हणजे किती आपण त्यांच्याजवळ स्वामींजवळ काहीतरी मागतो, हे पाहिजे ते पाहिजे, ते आपली इच्छा पूर्ण होती. पण मी स्वामींना मागितलं आणि ते मला तिच्या मार्फत भेटलं. आणि हे लोणचं हे पण माझ्या ऑफिसमधल्या मैत्रिणीने आणलंय मला, पुरोहित मधून दिलंय. अं, पण तिला माहिती होतं मला लोणचं खूप आवडतं, तर ती हे माझ्यासाठी घेऊन आली स्पेशली. त्याची पण खूप माझ्यासाठी अं, किंमत आहे. Thank you ताई, तिचं नावच ताई आहे, ताई दराडे. पण thank you for this.
किती छान आहे ना पूजा, thank you ग.
तर अशा प्रकारे आम्ही फ्रेश झालो आणि दोघींनीही चहा घेतला, स्वयंपाक बनवला आणि हॉटेलमध्ये गेलो. तर तुम्ही बघताय पार्किंगला एवढ्या साऱ्या गाड्या होत्या आणि मग तेवढीच गर्दी पण असते मग संध्याकाळी जेवणासाठी. तर मग आम्ही सगळ्यांनी सोबत छान जेवण केलं आणि बरं वाटतं असं दिवसभर जरी सोबत नाही तर रात्रीचं एक वेळेस तरी जेवण सोबत झालं पाहिजे. तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.